काय फर्निचर फार घाण झाले आहेत, फॅनची तर पूर्ण वाट लागली आहे, कारण एवढे जाळे झालेत की फॅनचा स्पीडच कमी झालाय. काय इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस फार घाण झाले आहेत, धूळ बसली, चिकट चिकट झाले आहेत, कसे साफ करावे? भिंतीला जाळ्या आळ्या झाल्यात. बरं, मग या सगळ्यांची स्वच्छता करावी तर कशी? मग हा व्हिडिओ त्यासाठी आहे, कारण सणासुदीला सुरुवात झाली आहे आणि आपलं घर जेवढं स्वच्छ तेवढं घरामध्ये खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. तर चला या दहा किचन आणि cleaning tips फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करू. आता तुम्ही म्हणत असाल प्राजक्ता काय हा अवतार करून घेतलाय? अहो, आंघोळीच्या आधी सगळं साफ करायचं होतं. आपलं जे रिअल आहे तेच तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यामुळे वेगळा असा ड्रेस सुद्धा घातला नाहीये. पटकन साफ करायचंय म्हटलं म्हणून तुमच्यासोबत सगळा व्हिडिओ शेअर करते. जेव्हाही आपल्याला फॅन साफ करायचा असतो तेव्हा आपल्याला कोणाची तरी मदत घ्यावी लागते. आपल्याकडे सगळ्यांकडे सीडी अवेलेबलच असेल असं नाही, मग आपल्याला स्टूलवरती उभं राहावं लागतं. बरं, आता ते सुद्धा केलं तरी सुद्धा खाली एवढी घाण होते की नंतर खालचा फ्लोअर सुद्धा खूप साफ करावा लागतो. आणि घरामध्ये जर फर्निचर असेल तर ते पूर्ण फॅनची घाण फर्निचरवरती पडते. मग अशा वेळेस ही जुनी उशीची कव्हर तुमचं खूप छान पद्धतीने व्यवस्थितरित्या काम करणार आहे. तर कधी जुनी पुराणी उशीची खोळ असेल, बेडशीट असेल, त्याचे वेगवेगळे वापर करायला आहे हवेत. तर हे बघा, मी जुनी पुराणी खोळ घेतलेली आहे, नवी वगैरे घ्यायची नाहीये. आणि याऐवजी तुम्ही टी शर्टचा वापर सुद्धा करू शकता, पण खोळ आपण यासाठी घेतली आहे कारण ही बघा एका बाजूने बंद आहे, त्यामुळे खाली पडायचं टेन्शन नाही. चला आता कसं साफ करायचं ते बघूयात. तर तुम्ही बघू शकता पूर्ण हे जे काही पाते आहेत हे अशा पद्धतीने घाण झाले आहेत. तर याला ओल्या कपड्याने पुसायचं नाही, आधी कोरड्या कपड्यानेच आपल्याला पुसून घ्यायचंय. त्यामुळे आपण उशीची खोळ बिलकुल ओली केलेली नाहीये. तर हे करत असताना तुम्ही कोणाची तरी मदत सुद्धा घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला टाकायची आहे, कोणाची तरी हेल्प तुम्ही घेऊ शकता अशा पद्धतीने बघा. आणि आता पूर्ण व्यवस्थितरित्या पुसून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला आता उशीची खोळ कशी करायची ते सुद्धा सांगते. आता बघा या पद्धतीने आपल्याला व्यवस्थितरित्या ते पुसून घ्यायचे, उशीची खोळ बाहेर काढायची नाही, म्हणजे जी काही घाण पडायची ती उशीच्या खोळमध्ये पडते आणि आपलं खालचं बिलकुल फ्लोअर घाण होत नाही आणि कशावरती जाळे सुद्धा पडत नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे डोळ्यात कचरा जात नाही. तर या पद्धतीने बघा आता तुम्हाला रिझल्ट सुद्धा मी दाखवते. टोक जे असतं ना फॅनच्या पात्यांचं ते जास्त घाण झालेलं असतं. तर आता तुम्हाला रिझल्ट दाखवते मी. तर तुम्ही बघू शकता, आता मी काढून दाखवते की कसं साफ झालंय. तर बघू शकता पहिलं पातं किती घाण होतं, आता किती साफ झालंय. हे दुसरे पाते तुम्ही बघू शकता किती घाण आहेत आणि हे बघा किती साफ झाले. आणि सगळं काही जो कचरा आहे तो हे बघा याला घाण लागली आहे आणि याच्या आतमध्ये पडतंय, खाली काहीच पडत नाही. हे बघा सगळी घाण याच्यात गेलेली आहे. आणि खाली तुम्ही फ्लोअर बघू शकता, पूर्ण फ्लोअर व्यवस्थितरित्या साफ आहे. तर तुम्ही बघू शकता हे पातं किती घाण झालेलं आहे, हे सुद्धा मी तुम्हाला आता साफ करून दाखवते.
तर आता बघा मी तुम्हाला दाखवते सेकंड सुद्धा पाते जे आहे आपण असं साफ करून घेतोय आणि रिझल्ट बघा आता तुमच्या समोर आहे, मी काहीच कट नाही केलं. हे बघा किती घाण झालं होतं आणि किती स्वच्छ निघालेलं आहे, कसलंच ओलं केलं नाही की काहीच नाही. तर तुम्ही बघू शकता सगळा कचरा घाण सगळं याच्यात आहे. उलटी करायची फक्त आणि डस्टबिन मध्ये टाकून द्यायचं, उलट करायचं ही खोळ आणि नंतर धुवून काढायची. खूप इझी आहे. टीप नंबर दुसरी, टीव्ही कशी साफ करावी. टीव्ही साफ करण्यासाठी फक्त या दोन वस्तूचा वापर करायचा आहे, कसलंच लिक्विड स्प्रे कशाचाच वापर करायचा नाही. एक म्हणजे टीव्हीची ही जी पुढची स्क्रीन आहे ती आपण याने साफ करणार आहोत, जो एकदम सॉफ्ट कपडा असतो ज्याने की पूर्ण आपल्या टीव्हीवरती जे आहे ते स्क्रॅचेस वगैरे पडणार नाही. आणि टीव्हीची जी मागची बाजू आहे ती आपल्याला या ब्रशने साफ करायची. हा ब्रश मी डीमार्टला घेतलाय, तुम्हाला जर या ब्रशची लिंक हवी असेल डिस्क्रिप्शन चेक करा. आणि कधीच टीव्हीवरती कोणतंही लिक्विड मारायचं नाही, नाहीतर आपला डिस्प्ले जाऊ शकतो. तर चला आता आपण साफ करून घेऊयात. आता बघा ही जी टीव्हीची मागची बाजू आहे या ब्रशने फार इझिली आपण साफ करू शकतो. इथे सुद्धा तुम्ही कपडा मारू शकता, पण आधी ब्रशने साफ करा. हे बघा हे जे जाळे आहेत हे फार इझिली आपण याने साफ करू शकतो, अगदी स्टँड पासून सगळं काही साफ करू शकतो. मंडळी, आपल्या घरातील दरवाजे, खिडक्या आणि डेकोरेटिव्ह आयटम साफ करण्यासाठी आपण एक घरच्या घरी जबरदस्त असा स्प्रे बनवणार आहोत. तर स्प्रे बॉटल घ्यायची, स्प्रे बॉटल नसेल तर जुनी पुराणी प्लास्टिकची बॉटल घेऊ शकता. यामध्ये थोडंसं सोल्युशन आहे, तर मी काय फेकत नाहीये. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. हे सोल्युशन तुम्ही ऑल इन वन सोल्युशन आहे, फ्लोअर साफ करण्यासाठी, सगळं साफ करण्यासाठी याचा वापर करू शकता. घरातील फर्निचर सगळं काही याने साफ करू शकता. तर आपल्याला घ्यायचं एक लिंबू, अर्ध ते एक लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आहे आणि व्हिनेगर घेतलं तरी चालेल. तर लिंबामुळे जे काही दुर्गंधी वगैरे येते किंवा डाग वगैरे झाले असेल, चिकटपणा झाला असेल तर पूर्ण नाहीसा होतो. त्यामुळे लिंबाचा रस आपल्याला आवर्जून यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे सोडा. सोडा साधारणतः एक चमचा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि चिकटपणा नाहीसा होण्यासाठी आणि शाईन येण्यासाठी आपण इथे वापरतोय डिशवॉश लिक्विड. डिशवॉश लिक्विड नसेल, लिक्विड डिटर्जंट किंवा निरम्याचा तुम्ही इकडे वापर करू शकता. जबरदस्त असं आपलं सोल्युशन तयार झालंय. मी यामध्ये व्हिनेगरचा वापर यासाठी केला नाही कारण मला फ्रीज वगैरे सगळं साफ करायचं आहे आणि मला कुठेतरी असं वाटतं की व्हिनेगरमुळे जी फ्रीजची शाईन असते ती कुठेतरी मला अशी कमी झालेली दिसते, त्यामुळे मी इकडे व्हिनेगर वापरलं नाही. आणि आता हे शेक करून घ्यायचंय. जबरदस्त असं आपलं सोल्युशन तयार झालंय. लिंबामुळे याचा इतका छान सुगंध येतो, असं वाटतंय की हे लेमनचं क्लीनर आपण बनवलंय.
चला आता आपण डेकोरेटिव्ह आयटम साफ करूया. तर आता आपल्या घरातील सगळे डेकोरेटिव्ह आयटम्स आणि फर्निचर साफ करण्यासाठी मी इकडे किचन टॉवेलचा वापर करते. तुमच्याकडे किचन टॉवेल नसेल तर जुनी पुराणी नॅपकिन किंवा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कॉटनचं टी शर्ट तुमच्याकडे असेल त्याचं कपडे फाडून घेतले तरीही चालेल. पण हे किचन टॉवेल्स एकदा काढला आपण तर महिनाभर जातं एक, त्यामुळे मला हे खूप जबरदस्त वाटलं. लिंक खाली दिलेली आहे. चला आता आपण साफ करूया. तर बघा फक्त स्प्रे करायचं आपल्याला आणि पुसून घ्यायचं. आता बघा जर फर्निचर वरती लाकडी पृष्ठ वगैरे असेल तर अशा वेळेस इथं ना स्प्रे करायचं नाही, तर एकतर ओल्या कपड्याने किंवा कोरड्या कपड्यानेच तुम्हाला फक्त असं पुसून घ्यायचं आहे लाकडी गोष्टींवरती, कारण इकडे तर धोधो पाऊस चालू आहे तसा मुंबईत, गावाकडे एवढा नाहीये. अशा पद्धतीने फ्रेम पूर्ण आपल्याला साफ करून घ्यायच्यात. किती छान साफ झाल्या तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही गावाला गेलो होतो तर तुम्ही बघू शकता फर्निचरला पूर्ण बुरशी लागली आहे, खुर्ची वगैरे. तर बघा हे मारून घेते मी. तर आधी आपण किचन टॉवेल आणि स्प्रेने मस्त पैकी हे पुसून घेतलं आणि नंतर कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. म्हणजे इतके भारी शाईन येते आणि असं वाटते की काय आपण धुवूनच काढला की काय, इतका जबरदस्त आहे. जर तुमच्या घरी लहान मुलं असेल तर तुमच्या भिंती अशाच रंगलेल्या असतील तर काय करायचं, हे व्हाईट वाला कोलगेट घ्यायचं. बघा यामध्ये थोडंसं लिंबू सुद्धा तुम्ही टाकू शकता. थोडंफार असेल भिंतीवर घाण केलेले तर अशा वेळेस हे करा. जुना टूथब्रश घ्यायचा ओला करून आणि फक्त इथे असं अप्लाय करायचं आणि एकदम हलक्या हाताने घासायचं. बघा एकदम हलक्या हाताने घासायचं म्हणजे भिंतीचा कलर निघणार नाही. हे बघा तुमच्या समोर रिझल्ट आहे. तुम्ही बघू शकता की मी फक्त हे इथे लावलंय आणि हे साफ झालेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने निघले. मार्कर, क्रेयॉन सगळे डाग जे आहे आणि निघू शकतात. तुम्ही हे ट्राय नक्की करा, पण कोलगेट वापरताना ह्या व्हाईट कोलगेटचाच तुम्हाला वापर करायचा आहे. आपल्या घरातील जाळी कशी काढावी तर त्यासाठी या झाडूचा वापर तुम्ही नक्की करू शकता. पण आपल्या घरातील जे काही सज्जे वगैरे आहेत तेही आपण तिथे न जाता, सज्जावरती न जाता कशा पद्धतीने साफ करायची ही टिप त्याच्यासाठी आहे. तर आपल्या किचनमध्ये सज्जे किंवा मग तुमच्या घरामध्ये जर पीओपी केले असेल तर ते फ्लोअरवरचं जे आहे ते कसं साफ करायचं हे सगळं काही या ट्रिकने तुम्ही साफ करू शकता. आता असा झाडू घ्यायचा आहे आणि ह्या झाडूला अशा पद्धतीचा जुना पुराणा असा सॉक्स घालायचा आहे. ही एक खूप सोपी ट्रिक आहे. पहिले आपल्याला हा सॉक्स कोरडाच करायचा आहे आणि कोरड्याने सगळे जाळे वगैरे सगळं साफ करायचं आहे आणि नंतर हा सॉक्स ओला करायचा आहे, पुन्हा घालायचा आणि नंतर व्यवस्थित पुन्हा साफ करून घ्यायचं. याच पद्धतीने तुम्ही ना फॅन सुद्धा साफ करू शकता. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्याकडे एक तर जुना पुराणा सॉक्स नसतो किंवा मग छोटे मुलांचे असतात जे की एवढं कामी येत नाही. तर काय करायचं, जुनं पुराणं टी शर्ट घ्यायचं आहे आपल्याला. जुनं पुराणं टी शर्ट घ्यायचं आहे आणि हा जो काही झाडू आहे हा बघा आपल्याला हे टी शर्टचा जो गळा आहे तिथून आतमध्ये घालायचा आहे, लक्षात घ्या या पद्धतीने. आणि याला असा आता हा रॅप करायचा आहे झाडू. लक्षात घ्या, आपण बिलकुलच इथे हे टी शर्ट जे आहे ते पूर्ण ओलं करून घेतलं नाहीये, थोडंफार स्प्रे तुम्ही मारू शकता. तर अशा पद्धतीने यूज अँड थ्रोचे रबर आपल्याला याला घालायचे आहेत दोन ते तीन, म्हणजे हे चांगलं परफेक्ट सिक्युअर होऊन जातं. या पद्धतीने आपलं हे टूल रेडी झालेलं आहे किंवा इथे तुम्ही टाचन पिन सुद्धा लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने टूल तयार झाले. आता बघा पंधरा दिवस झाले गावाकडे गेले होते, त्यामुळे जाळं बघा किती झाले. हे बघा फार इझिली कॉर्नरला जातं आणि आपण टी शर्ट घातल्यामुळे इथलं सगळं काही खालचं सुद्धा साफ होतं. म्हणजे टी शर्ट घातल्यामुळे खूप सारा एरिया कव्हर सुद्धा होतो आणि हे किती छान निघतं बघा, सगळं खाली जाळे पडायला लागलेली आहेत. तर याने माहिती का तुम्ही भिंती सुद्धा साफ करू शकता या पद्धतीने. बघा फक्त तुम्हाला असं फिरवायचंय, सगळ्या भिंती साफ होत्या. एक्स्ट्रा टूल सुद्धा तुम्हाला घ्यायची गरज नाहीये. एवढा जबरदस्त असं हे टूल आपलं बनतं, पूर्ण जाळे निघतात. यासाठी तुम्ही जुना पुराणा झाडू सुद्धा वापरू शकता. तर जेव्हा तुमचं काम झालं तेव्हा तुम्ही फार इझिली बघा हे रिमूव्ह करू शकता आणि हे टी शर्ट पुन्हा व्यवस्थित धुवून तुम्ही पुढच्या ह्याच्यासाठी वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता पूर्ण जाळे जे आहे ते याने निघतं आणि हे बघा किती घाण झालेलं आहे, एकदम जबरदस्त आहे. बघा हे हॅक नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला सणासुदीला हे हॅक्स खूप कामी येतील. आपल्या घरातील बोर्ड कशी साफ करावे यावरती तर आपण स्प्रे नाही मारू शकत कारण करंट लागायची भीती आहे. मग अशा वेळेस दोन ट्रिक फॉलो करू शकता. एक म्हणजे का-, कापसाच्या बोळ्यावरती सॅनिटायझर लावून किंवा टिश्यू पेपरवरती लावून हे पूर्ण पुसून घ्यायचं, किंवा दुसरं म्हणजे हे नेल रिमूव्हरचे जे आहेत ते घ्यायचं, किंवा अशा पद्धतीने आपण कॉटन चे आणतो बघा नेल रिमूव्ह करण्यासाठी ते घेऊ शकता. पण हे फार लागतील जर सगळेच बोर्ड साफ करायचे असेल तर. मग अशा वेळेस सॅनिटायझर घेऊ शकता. तर हे बघा अशा पद्धतीने अगदी छोट्यातला छोटा भाग सुद्धा बोर्डचा क्लीन होतो.
तर बघा, आपण जे सॅनिटायझर वगैरे वापरतो किंवा मग नेल रिमूव्हर असतं, त्यामध्ये अल्कोहोल असतं, सो ते हायली फ्लेमेबल आहे. तर अशा वेळेस इथला जो पार्ट आहे याच्यामध्ये घालायचा नाही, बॉर्डर त्याने व्यवस्थित साफ करून घ्यायचा. बाकीचं कोरड्या कपड्याने पुसून घेतलं तरी चालेल, कारण बघा उगाच दुसरंच काही होऊन बसायचं. अशा वेळेस तुम्ही ना फक्त ह्या खूप घाण झालं असेल तरच मग नेल पेंट रिमूव्हर किंवा सॅनिटायझर वापरा. अशा वेळेस तुम्ही टिश्यू पेपरने किंवा हलकंसं सुती कपडा घेऊन त्याला हलकंसं पाण्याने ओलं करून जरी पुसलं तर बेस्ट निघतं. तुमच्याही घरामध्ये जर अशा मोठ्या मोठ्या खिडक्या असेल किंवा छोट्याही खिडक्या असेल तर त्याचा काच कसा साफ करावा, फक्त एक छोटी ट्रिक फॉलो करा. मी जो स्प्रे तुमच्यासोबत शेअर केला हा स्प्रे फक्त मारायचा किंवा फक्त पाणी मारलं तरी चालेल, पण हा स्प्रे मारलं तर मग काय होईल,
जो काचेवरती धुळेमुळे चिकट चिवटपणा झालेला असतो तो या स्प्रेने निघण्यास मदत होते.
तर फक्त तुम्हाला स्प्रे करायचा आहे. कागद पण घ्यायची गरज नाही, फक्त वायपर घ्यायचंय. हवं तर घासणीने घासून घ्या आणि नंतर फक्त असं करायचं की रोज आपण झाडून पुसून घेतोच नाही का. मग झाडून जेव्हा तुम्ही काढता तेव्हा कधीही फक्त खालचा फ्लोअर झाड न झाडता टाइम असेल दोन पाच मिनिटं एक्स्ट्रा काढा आणि वरची सुद्धा असा पद्धतीने झाडून हात मारा. म्हणजे काय तर तुम्हाला एक्स्ट्रा डीप क्लिनिंग करायची गरज नाही आणि तुमच्या घरामध्ये जाळ्या अळ्या लागणार नाही. ही टिप खूप बेसिक आहे पण खूप इम्पॉर्टंट आहे. रोजचे दोन ते पाच मिनिटं आपण सगळेच काढू शकतो नाही का. फरशी पुसत असताना तुम्ही थोडंसं जर कम्फर्ट त्यामध्ये टाकलं तर काय होतं माहितीये का, घरभर कम्फर्टचा सुगंध येतो, एक्स्ट्रा आपल्याला स्प्रे वगैरे वापरायची गरज पडत नाही आणि सगळ्यात महत्वाचं घरात जो कुबट वास येतो ना तो सुद्धा नाहीसा होतो. पण आता तुम्ही म्हणाल प्राजक्ता हे तर एरियलची दिसते. अहो एरियलचीच आहे, पण यामध्ये ही संपलं होतं त्यामुळे कम्फर्ट टाकलेला आहे. त्यामुळे ही बेसिक टिप आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. रोज स्वयंपाक झाला की एवढे भांडे उरतात, हातोहातच स्वयंपाक झाल्याबरोबर जर भांडे घासले तर जर आपण स्वयंपाक झाल्यावर बसलो तर जो कंटाळा येतो तो कंटाळा येत नाही. मेन म्हणजे सगळ्यात मोठा जो टास्क आहे भांडे घासायचा तो होतो. आता बघा भांडे तर आपण घासतो, पण कधीतरी आपण किचनकडे फार दुर्लक्ष करतो, मेन म्हणजे गॅस वगैरे आणि सगळ्यात महत्वाचं हा प्लॅटफॉर्म क्लीन करण्यासाठी. सो हातोहातच पटकन स्वयंपाक झाला की जर पुसून घेतलं तर आपल्याला डीप क्लिनिंगची गरज पडत नाही आणि मेनली आपलं जे किचन आहे ते चिकट चिकट होत नाही. आणि सगळ्यात महत्वाचा स्वयंपाक झाला आणि बसलं ना तर काम तमाम होऊन जातं, कारण फार आळस येतो. माझ्यासोबत नेहमी असं होतं, तुमच्यासोबत होतं का? त्यामुळे पटकन पाच दहा मिनिटं एक्स्ट्रा काढते, पटकन साफ करून घेते. आता कधी कधी जर पाहुणे आले असेल, भरपूर स्वयंपाक केला असेल तर अशा वेळेस थोडंसं बसणंही गरजेचं आहे नाही का.
तुम्हाला या दहाही टिप कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी अशा पद्धतीने घरून आले पंधरा दिवस तर अशी साफसफाई करते, त्यामुळे डीप क्लीन करायची गरज पडत नाही. आता दिवाळी, दसरा असं जे मोठे सण असतात अशा वेळेस आपलं किचन आपण पूर्ण काढतो. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. पण आपलं जे बेडरूम, हॉल आहे ते कशा पद्धतीने आपण स्वच्छ ठेवावेत, रोज कोणत्या कोणत्या टिप्स वापराव्यात हेच मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. I hope मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. हा व्हिडिओ आतापर्यंत तुम्ही बघत असाल तर प्लीज तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चलो बाय.